नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
मॅडम, आपल्याला नेल्सन मंडेला हा पुरस्कार मिळाला तर आपल्याला काय, आपली भावना कशी आहे?
अ, नमस्कार, माझं नाव राणी बैसाणे. अ, हा जो अवॉर्ड मला मिळाला, नेल्सन मंडेला शांतता पुरस्कार, तर अ, मला अत्यंत आनंद होतो आहे आपल्याशी ही गोष्ट शेअर करताना की गेल्या वीस वर्षापासून मी जे काम करते त्या कामाची दखल घेऊन मला हा पुरस्कार देण्यात आला. तर अ, मी अ, फार आनंदी आहे, माझा परिवारही आनंदी आहे या बाबतीत. तर अशा पद्धतीने कामाची दखल घेऊन ती पोचपावती आज मला मिळालेली असं मला वाटते.
हा पुरस्कार आपल्याला मिळेल अशी अपेक्षा होती?
अ, अपेक्षा तर मला अ, म्हणजे काम आपण करत गेलो अविरतपणे, कुठला पुरस्कार मिळावा यासाठी आम्ही कधी काम केलं नव्हतं. पण ज्यांनी अ, माझं हे काम बघितलं त्यांना असं वाटलं की कदाचित अ, राणी बैसाणे ह्या काम ह्या अवॉर्डसाठी अ, पात्र आहेत, म्हणूनच मला तो अवॉर्ड मिळाला असं मला वाटतंय.
आपण सामाजिक क्षेत्रात कधी आणि कशा प्रकारे आलात?
अ, माझं शिक्षण हे अ, सामाजिक क्षेत्रातच झालं आहे, जसं master in social work, bachelor in social work, Tata इन्स्टिट्यूटमधनं मी माझं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या संस्थेमध्ये मी कामाचे अनुभव घेतले. तर माझं हे शिक्षण आणि ज्ञानाचा जो फायदा आहे तो आपल्या वस्तीतील लोकांना व्हावा या हेतूने दोन हजार सहापासून सहेली संस्था मी आणि माझ्या मिस्टरांनी रजिस्टर केली आणि तेव्हापासून जो माझा प्र प्रवास आहे, महिलांना, मुलांना आणि वंचित घटकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देऊन किंवा कायदेशीर नॉलेज त्यांना देऊन त्यांना स्वावलंबी करणं हा आमचा हेतू होता.
या क्षेत्रात काम करताना सर्वात मोठी अडचण कोणती येते?
अ, आपल्याला खूप इच्छा असते की आपण समाजसेवा करावी, आपण लोकांसाठी काहीतरी करत राहावं, पण बऱ्याच वेळा अडचण होते की आपण फायनान्शियली तेवढे स्ट्रॉंग नसल्यामुळे किंवा आपल्यालाही आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतात, तर ते सर्व सांभाळून आणि आजकाल कॉम्पिटिशन समाज क्षेत्रात एवढं चालू आहे की बऱ्याच एन जी ओ स्थापन होत आहेत आणि त्याच्यानंतर प्रत्येकजण सी एस आरकडे अप्रोच करतो आहे. तर अशा वेळेस आपण अ, आपल्या पद आपले जे प्रोजेक्ट्स आहेत ते यशस्वीपणे राबवण्यासाठी किंवा आपले अ, विचार समाजात रुजवण्यासाठी आपल्याला तसा पाठिंबा मिळेल आणि फायनान्शियल सपोर्ट असणं फार महत्त्वाचं आहे या क्षेत्रामध्ये, जर तुम्हाला पूर्णपणे झोकून द्यायचं असेल तर.
मॅडम, शेवटचा प्रश्न असा, हा अवॉर्ड मिळाल्याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
अ, तसं बघायला गेलं तर अ, सगळेच माझ्यासोबत आहेत. माझं कुटुंब, माझे पती, माझी आई, भाऊ हे सगळेच आहेत. पण ज्यांच्यासाठी मी काम केले आतापर्यंत ते त्यांचं योगदान माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. ज्या महिला, जी मुलं आहेत त्यांच्यासाठी मी माझं आयुष्य वाहून घेतलं आहे, यापुढेही मी करणार आहे अविरतपणे काम जोपर्यंत माझा श्वास चालू आहे असं मला वाटतं. तर हे सगळं त्यांच्यासाठी आहे.
आपण या क्षेत्रात काम करता, आपल्याला सहकार्य करणाऱ्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांचं सहकार्य मला असंच पुढे आयुष्यभर लाभावं. ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केलं की बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादा निर्णय घेण्यात चुकतो, पण त्यावेळेस मार्गदर्शन फार महत्त्वाचं असतं. इनफॅक्ट आपण चुकलो या स्वतःची जाणीव आपल्याला होणं आणि त्यातून मार्गदर्शन मिळून पुढे जाणं हे फार महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे जे माझे मार्गदर्शक आहेत त्यांनी त्यांचं सहकार्य मला असंच पुढे लाभावं असं मी सांगू इच्छिते.
धन्यवाद मॅडम.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.